नांदगाव खंडेश्वर येथे शिवसेना ठाकरे गटाकडून भव्य अशा शिवगर्जना सभेचे आयोजन येथील संत गजानन महाराज मंदिराच्या मैदानावर करण्यात आले होते. केंद्रातील भाजपाच्या दळभद्री सरकारने शिवसेनेवर केलेल्या अन्याय अत्याचाराचा पर्दाफाश करण्याकरिता नांदगाव खंडेश्वर तालुका शिवसेनेच्या वतीने भव्य अशा सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला सातारा येथील शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी संबोधित केले. यावेळी खासदार निंबाळकर म्हणाले की केंद्र सरकारने शिवसेनेवर केलेल्या अन्यायाच्या विरोधात आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनतेच्या न्यायालयात जाऊन दाद मागत असल्याचे सांगितले.
भंगार भंगार माल सगळा बाजूला गेला. शुद्धीकरण असते का ना, शुद्धीकरण झालं. आता तर नाही की काय अडचण, आता हो नाहीये तिथं म्हणायचं नाही बरं का, हे जो का राजकारणातलं असते बघा. असा जर ग्रामपंचायतचा सदस्य झालेला सुद्धा बघतोय, सरपंचानं फोटो माझा जरा बारका लावला का की गड्या. आता सरपंचाच्या फोटो बारका लावला ना मोठा लावला ना, मी बारीक का मोठा व्हायचा राहणार आहे? मी बारीक मोठा कशावर होईल? गावातल्या वार्डातल्या माणसाचं जर काम त्याच्या घरी जाऊन विचारून मी करीत असेल, माझी माय माऊली जर एखाद्या निराधाराच्या पगारीपासून वंचित असेल, तिला विचारून जर तिची पगार चालू करीत असेल तर ती बाई अख्ख्या गावाला सांगते, त्या लेकरानं माझी पगार चालू केली रे. मोठं कशावर होत आहे? मोठे मोठे फ्लेक्स लावून कुणीही मोठं होत, व्हॉट्सअपला मोठा फोटो छोटा टाकून कुणीही मोठं होत, त्याच्यासाठी झिजावं लागतंय बाबांनो. बाळासाहेबांनी जो विचार आपल्याला दिलाय की सामान्य माणसाची चाकरी.
ते पुढे म्हणाले की महाराष्ट्रात शिंदे आणि फडणवीस सरकार हे राज्यात अत्यंत गढूळ राजकारण करीत असून केवळ शिवसेनेला बदनाम करण्याचं काम करीत आहेत. त्यामुळे आम्ही जनतेच्या दरबारात आलो आहोत. येत्या निवडणुकीत जनतेने त्याला जागा दाखवून देण्याचे आवाहन त्यांनी केले.
जमीर हमसे बेचा न गया वरना शाम तक आमिर हो जाते, वाकिफ तो हम भी थे मशहूर होने के तौर तरीके से, पर जीत तो हमें अपने अंदाज से जीने की है.
आपल्या शिवसैनिकांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत या कमळाबाईला त्यांची जागा दाखवून देण्याचे आवाहन यावेळी उपस्थित असलेल्या शिवसैनिकांना केले. यावेळी युवासेनेच्या वतीने त्यांचे भव्य असा पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. सभेच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य अशा प्रतिमेचे आणि स्वर्गीय बाळासाहेब आणि मातोश्री स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या फोटोचे पूजन करण्यात आले. यानंतर मंचकावर उपस्थित असलेल्या मान्यवरांनी सुद्धा शिवसैनिकांना मार्गदर्शन केले.
निघाली. एक वेळ असा होता जेव्हा ते मागच्या वेळेस निवडून आली तेव्हा मुसलमान बौद्धाचे मत घेतले आणि म्हणे मी मस्जिदमध्ये नमाज पढते, मी बाबासाहेबाचं लेकरू आहे आणि भाजपाच्या विरोधात बोलत होती. आणि जसं हायकोर्टात हारली तशीच भाजपच्या घरात जाऊन बसली आणि हनुमान चालीसा वाचायला लागली. साहेब हनुमान चालीसा वाचायला लागली. इथं बसलेल्या ह्या माझ्या माय बहिणींना आहेत, यांनी एकाने तरी सांगावं, आपल्या हिंदू रीतिरिवाजामध्ये हनुमानजीच्या मंदिरात कधी कोणती भगिनी जाते का?
गेल्या चाळीस वर्षापासून, तीस वर्षापासून मी तुमच्या समोर बोलतोय, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनाही अनेक वेळा असा सामना करावा लागला. आपल्याच लोकांनी गद्दारी केली, अनाजी पंतांनी. या ठिकाणी ओंकार ठाकरे संचलन करताना सांगितलं की दिल्लीच्या तख्ताला मातोश्रीवर यावं लागेल. अरे किती वेळा आले ओंकार, किती वेळा येऊन गेले. हे प्रधानमंत्री झाले ना, हे मातोश्रीची कृपा. अरे यांना तर अडवाणींना केव्हा हाकललं होतं, अडवाणींनी यांना केव्हा हाकललं होतं, परंतु शिवसेना प्रमुखांनी सांगितलं नाही मोदी राहू द्या, कारण गुजरात आवश्यक आहे. आणि तेव्हा हा माणूस प्रधानमंत्री झाला. तुम्ही म्हणता की आमचा उद्धव मोदींचा फोटो लावला म्हणून निवडून आले. अरे मी खासदार होतो या जिल्ह्यात, एकदा नाही, दोनदा नाही, तीन वेळा निवडून आलो. तेव्हा कुठं मोदीचा फोटो होता? होता का? होता का मोदीचा फोटो? अरे महाराष्ट्रामध्ये खासदार निवडून येत होते, आमदार निवडून होते, ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटोवर लक्षात ठेवा, तुमच्या भरोशावर नाही.
यावेळी खासदार ओमप्रकाश निंबाळकर यांचे ढोल ताशाच्या गजरात आणि फटाक्याच्या भव्य आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. भविष्यात येणाऱ्या निवडणुकीत शिवसैनिकांनी कमळाबाईला आणि चाळीस गद्दारांना धडा शिकवण्याचे आवाहन उपस्थितांना जिल्हाप्रमुख मनोज कडू यांनी केले.
कारण कसं आहे, मैदानात सामना शिवसेनेचा ते घेऊ शकत नाही, गांडू लोक आहे. म्हणून शिवसेनेला त्यांनी निवडणूक आयोगाकडे ओढलं आणि कोर्टामध्ये ओढलं. माझं तर म्हणणं आहे साहेब, कोर्टाची लढाई खतम करून टाका आणि मैदानातली लढाई सुरू करा. भाजपवाले शरण आल्याशिवाय राहणार नाही. ते खेळवत आहे आपल्याला तारखावर तारखा देऊन, आणि सगळं जनतेला कळलेलं आहे का महाराष्ट्रात जे सुरू आहे ते सगळं विचित्र आणि सगळं खोटं सुरू आहे. कुठल्याही सभागृहाचे सदस्य ज्या वेळेला बाहेर निघतात, मग ते नगरपंचायतीचे असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो.
या सभेला अमरावती, बडनेरा, धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे आणि नांदगाव खंडेश्वर येथून मोठ्या संख्येने शिवसैनिकांची उपस्थिती होती. सभेच्या यशस्वीतेसाठी धामणगाव रेल्वेचे तालुका प्रमुख निलेश मुंदाने, चांदूर रेल्वेचे तालुका प्रमुख संजय चौधरी, दिलीप देवतळे, संजय गायगोले, उमेश चव्हाण, राजू पांडे, प्रवीण चौधरी, भूषण दुधे, संजय चौधरी, गोकुल राठोड यांच्यासह अनेक शिवसैनिकांनी परिश्रम घेतले. या सभेला शिवसैनिकांनी प्रचंड अशी गर्दी केली होती.
आज चिन्ह पळविलंय, पक्ष पळविलाय, तुमचं हात धरून तर बटन नाही की दाबायची. खपटाच्या आड गेला की ह्या सगळ्या घटनेचा हिशेब तुम्हाला आता तर फक्त फेसबुकला गद्दार लिहायचं येत होतं, पण उग कर चोन बटन हाणायचं दाखवायचं कसं काय ते आता कसं वाटतंय म्हणायचं. हे करणार आहे ती लोक, आम्हाला माहित आहे शंभर टक्के करणार. आज राहू दे काय नाही, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, लोकसभेचा सभापती ही झालेली माणसं सुद्धा कुठले येतो. कोण पानटपरी चालवतंय, कोण कोण वडाप गाडी चालवतंय, कोण खुरपायला जाते. अरे ज्याच्या घरात साधा ग्रामपंचायत सदस्य व्हायची सुद्धा ताकद नव्हती, सरपंच हो जरी कोण म्हणलं असतं की भावी सरपंच, तर लोक खादा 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 हसले असते. अशी माणसं, सामान्य कुटुंबातली माणसं, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, लोकसभेचा सभापती ही करायची ताकद जगाच्या पाठीवर जर कुठल्या पक्षामध्ये आणि कुठल्या नेत्यामध्ये होती तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेमध्ये होती. ही माणसं, सामान्य कुटुंबातली माणसं, त्याला सत्तेची दारं उघड करून द्यायचं काम बाळासाहेबांनी केलं. बाळासाहेबांनी घेतलं का पद कुठलं? त्याच बाळासाहेबांच्या लेकराला त्या वर्षा बंगल्यावरून मातोश्रीवर ज्यावेळेस उद्धव साहेब निघाले होते, अरे ज्याचा राजकारणाशी काही संबंधही नाही, त्याही माणसाच्या डोळ्यात काय होते हो? अश्रू होते. काय नातं होतं बा उद्धव साहेबाचं ना आपलं? कोरोनाच्या कालावधीमध्ये नुसतं उद्धव साहेब येऊन जर त्या ठिकाणी सांगायला लागले तर वाटायचं मुख्य
उत्तम ब्राह्मणवाडे, उमेश चव्हाण सह प्रशांत झोपाटे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.